Start.
Good morning everyone. ओळखलं का मला? कसं ओळखणार? आपल्याकडे गरज तर वैद्य मरो असंच असतं. जाऊ द्या, मी सावित्री. आता ओळखलं की नाही? सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील खंडोजी नेवसे पाटील यांच्या पोटी झाला. माझं बालपण मजेत जात होतं. त्या काळात लहान वयातच लग्न करायचे. वयाच्या 9व्या वर्षी माझं लग्न ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याशी झालं. माझं लग्न असामान्य माणसाशी झाल्याचं मला जाणवू लागलं. त्या काळात दीनदलित व मुलींना शिक्षण घेता येत नव्हतं. ज्योतिबांनी मुलींना शिक्षण देण्याचा निश्चय केला. प्रथम त्यांनी मला शिकवलं व 1 जानेवारी 1848ला पुण्याच्या भिडे वाड्यात सर्वधर्मीयांच्या मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. सुरुवातीला फक्त 5 मुली शाळेत येत होत्या. मी पहिली शिक्षिका व पहिली मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शाळेत जाताना व परत येताना समाजकंटकांनी मला खूप त्रास दिला, पण मी खचले नाही. माझ्या अंगावर अंडे, टमाटे, चिखल फेकायचे, पण मी माझे काम चालूच ठेवले. ज्योतिबा नेहमी म्हणायचे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका विद्येने केले. आज मुली शिकून शिक्षिका, डॉक्टर, कलेक्टर झालात, पायलट झालात. आपल्या बीड जिल्ह्यातल्या कन्या पंकजाताई मुंडे मंत्री आहेत. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी या झाल्या. भारताच्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील या होत्या. एवढंच नाही तर आजच्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या आहेत. तर एवढंच नाही, आजच्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या आहे. पण आपल्या समाजातील काही शिकलेल्या मुली स्त्रीभ्रूण हत्या सुद्धा करतायत. हुंडा पद्धत वाढत चालली आहे. हे बंद झालं पाहिजे. याचं मला खूप दुःख होत आहे. मला खूप बोलायचं होतं, पण कंठ दाटून आलाय. परत येईन मी कधीतरी. काळजी घ्या सर्वांची, जपा स्वतःला. येते मी.